अशा प्रकारचे जर्मलचे टोप आपल्या घरामध्ये असतातच असतात. आता हे जर्मलचे टोप बऱ्याचदा खाली जे कोचे पडतात त्याला असे काळे पडले जातात, मग ते आपण असे साबणाने किंवा मग घासणीने खूप जास्त रगडून घासून काढतो, तरी सुद्धा ते डाग निघले जात नाही आणि ते भांड्याचं जे बूड असतं ते खूप जास्त पातळ होऊन जातं. तर ही भांडी आपण कशी साफ करू शकतो, तर इथे तुम्ही पाहू शकता मी इथे घेतली आहे रांगोळी. ही रांगोळी आपण सणाला घराच्या बाहेर काढत असतो आणि दुसऱ्या दिवशी फेकून देण्यासाठी ती रांगोळी आपण गोळा करत असतो. तीच रांगोळी म्हणजे टाकाऊ पासून टिकाऊ वस्तू आपण इथे यूज करणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता ह्या रांगोळीच्या साहाय्याने मी हे दोन्हीही टोप छान असे स्वच्छ करून घेणार आहे. तर इथे मी सर्वात अगोदर तुम्हाला टोपाची जी काही बाहेरची बाजू आहे ती बाहेरची बाजू घासून दाखवते. बऱ्याचदा टोपाचं बूड असतं, आपण जर हा टोप चुकून म्हणजे त्याच्यामध्ये पाणी किंवा काहीतरी उकळायला ठेवलं किंवा मग कुकरमध्ये लावला तर खालची जी बाजू असते ती खूप जास्त काळपट होऊन जाते. डाग आपण ह्या रांगोळीने घासून स्वच्छ करू शकतो. तुम्ही इथे पाहू शकता मी तुम्हाला स्टार्टिंगला दाखवलेलं की टोपाची खालची जी बाजू होती ती थोडीशी काळपट होती आणि आपण रांगोळीने घासल्याच्या नंतर ती बाजू अगदी स्वच्छ अशी निघलेली आहे. तर त्यानंतर बघा आता आतली जी बाजू आहे ना तिथे थोडासा टोप हा जुना झालाय, त्याच्यामुळे मग असे थोडेसे खचगे खोलगे पडलेले असतात आणि त्यामध्ये ना असं थोडंसं काहीतरी तेलाची फोडणी करपून मग त्याच्यावरती काळे डाग पडले जातात. आता ते घासणीने कितीही घासले तरी ते निघत नाहीत किंवा मग खूप सारे तेलकट डाग असतात, तर तेच ह्या रांगोळीच्या साहाय्याने आपण अगदी सोप्या पद्धतीने काढून घेऊ शकतो. अगदी तुम्हाला लाईव्ह दाखवते मी, तुम्ही इथे पाहू शकता की जे काही ते खाच गोलगे म्हणजे साईडची जी बाजू आहे तिथे आपण रांगोळी ठेवायची आणि घासून घ्यायची. आता यामध्ये आपण अजिबात घासणीचा वापर करत नाहीये किंवा मग कोणत्याही साबण लिक्विडचा वापर करत नाहीये, फक्त ही टाकाऊ रांगोळी आहे त्याच रांगोळीने आपण हा टोप स्वच्छ करून घेणार आहोत. तर बघा अशाच पद्धतीने आपण ज्या ठिकाणी जास्त काळं झालेलं आहे तिथे आपण थोडासा जोर लावून घासू शकतो. तर बाजूची जी कडा आहे ती सुद्धा आपण इथे स्वच्छ अशी घासून घ्यायची आहे. तर आतमध्ये जे काही काळे डाग आहेत ते आपण रांगोळीने घासून झाल्याच्या नंतर अगदी चमच्याच्या दांड्याने किंवा मग सुरीने सुद्धा काढू शकतो, पण रांगोळीने घासून सुद्धा ते डाग खूप छान असे निघले जातात. आता तुम्ही बघा इथे मी व्हिडिओ अजिबात पॉज सुद्धा केलेला नाहीये, कुठे थांबवलेला नाहीये, कट केलेला नाहीये. तर तुम्हाला मी इथे लाईव्ह दाखवलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की हा टोप किती छान असा क्लीन निघलेला आहे. पाठची बाजू आणि आतली सुद्धा बाजू काळपट झालेली, तर ती बाजू अगदी स्वच्छ अशी ह्या रांगोळीने निघलेली आहे. तर जी काही साईडचं राहिलेलं आहे तिथे आपण परत एकदा ही रांगोळी थोडीशी टाकून छान असं साफ करून घेऊ शकतो किंवा मग अजून आपण एक दोन वेळा जर हा टोप आपण स्वयंपाक झाल्याच्या नंतर अशाच पद्धतीने रांगोळीने घासून घेतला तर तो खूपच जास्त क्लीन होऊन जातो. तर घासणीने आपण हे बूड खूप जास्त घासतो आणि मग ते पातळ होऊन नंतर खाली चिरा पडल्या जातात, मग तो टोप काहीच कामाचा राहत नाही. तर खूपच जास्त टोप जुना झाला असेल आणि जास्त असे काळपट डाग असतील तर ह्या रांगोळीच्या साहाय्याने आपण 2-3 वेळा जरी घासून घेतलं तरी अगदी कितीही खराब डाग असू द्या ते लगेच निघले जातील. तर तुम्ही इथे पाहू शकता मी दुसऱ्यांदा फक्त रांगोळीने थोडंसं घासून घेतलं आणि बरेचसे डाग आपले निघलेले आहेत.
तर तुम्ही इथे पहा, हा टोप किती छान असा क्लीन झालेला आहे. त्यानंतर आता जो दुसरा टोप आहे तर त्याची जी काही कडा आहे त्याला खूपच जास्त घाण आहे. तर तो टोप आपल्याला म्हणजे बघा परत त्याच पद्धतीने मी आता तो टोप ना घासून घेणार आहे. तर तुम्ही हा टोप जो अगोदर घासलाय तो तुम्ही पाहून घ्या इथे की किती असा मस्त क्लीन असा निघलेला आहे. तर तुमच्याही घरामध्ये जर काही असे जर्मलचे काळे भांडे किंवा टोप असतील ना तर तुम्ही ह्या टाकाऊ रांगोळीपासून ते भांडे छान असे घासून घेऊ शकता. आता हा छोटा टोप आहे, मध्ये आपल्याला हात घालून व्यवस्थित असं तिथे म्हणजे घासता येत नाहीये, तर ह्या टोपाला ना आपण असं तिथे थोडीशी घासणी किंवा मग एखादं सरबरीत कापड असेल ना तर ते कापड इथे वापरू शकतो. तर जे काही बाजू वगैरे सेम पहिला टोप घासला त्याच पद्धतीने मी हा सुद्धा टोप इथे घासून घेते. साईडच्या ज्या काही कडा आहेत त्या थोड्याशा जास्त म्हणजे जळालेल्या आहेत, खराब झालेल्या आहेत, तर त्या आपण चाकूच्या किंवा मग जर रांगोळीने आपल्याला पटकन निघल्या नाहीत एकाच वेळेमध्ये तर आपण चाकूने त्या काढू शकतो. रांगोळीने त्या कडा अगदी मौसूद होतात आणि चाकू किंवा चमच्याने सुद्धा काढल्या तरी लगेच निघल्या जातात. तर हा जो छोटा टोप आहे हा बऱ्याच वेळेला मी कुकरमध्ये म्हणजे त्याच्यामध्ये भात किंवा काही बाळासाठी डाळ वगैरे लावून घेते, त्यामुळे त्याचा जो काही खालचा भाग आहे ना तो असा काळपट होऊन जातो पाण्याच्या वाफेने. आणि मग बघा मी इथे रांगोळीने फक्त घासून घेतले तर तिथे अगदी जी काळी कलई आहे तिथे काळपटपणा आलेला आहे, म्हणजे स्वच्छ असा आपला जो काही टोप आहे तो निघलेला आहे. आता आतमध्ये ज्या काही कड्यात त्या खूप जास्त काळपट झालेल्या आहेत, तर मी परत एकदा तिथे रांगोळी लावून परत एकदा घासून घेते. आता हा जास्त काळपट झालेला टोप आहे तर आपण चाकूने याची घाण काढू शकतो किंवा घासणीने घासून घेऊ शकतो. रांगोळीने त्या कडा मौसूद होतात त्याच्यामुळे त्या लगेच निघल्या जातात. तर तुम्ही इथे पाहू शकता इतक्या सोप्या पद्धतीने आपण हे जे काही जर्मलचे टोप आहेत काळे झालेले किंवा मग त्यांच्यावरती जे काही डाग पडलेले तर त्या टाकाऊ. तर इथे तुम्ही रिझल्ट पाहू शकता की अगदी किती छान असे आपले हे टोप रांगोळीने घासून निघलेले आहे. तर ही पद्धत तुम्हाला कशी वाटली आणि तुमच्याकडे सुद्धा असे काळपट झालेले टोप असतील, कडा जर काळ्या झालेल्या असतील तर एकदा ह्या रांगोळीने नक्कीच घासून बघा, खूप छान असे हे टोप निघले जातात. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.